हटके संवाद.
सबकॉन्शियस माइंडमध्ये तुम्ही जो विचार करता तो सत्यात उतरता येतो.
बिलकुल उतरता येतो. तुमचा विश्वास पक्का ठेवा, नेहमी पॉझिटिव्ह राहा आणि खुश राहा. सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे तुम्ही खुश राहा.
हा सगळ्यात महत्त्वाचा संदेश दिलाय.
हो.
लोकांना आता हल्ली हसायलाच विसरलेत.
हां, जेवढे तुम्ही खुश राहणार, तुमच्या बॉडीमध्ये हॅपी हार्मोन्स सिक्रेट होतात. तुम्ही जेवढे एक्सरसाइज करणार, तुम्ही फेशियल योगा, आता तुम्ही आपण मी चेहऱ्यासंबंधी बोलते म्हणून सांगते की अदर ॲक्टिव्हिटीज, तुम्ही मॉर्निंग वॉक करा, तुम्ही एक्सरसाइज करा, ठीक आहे. त्या व्यतिरिक्त तुम्ही फेशियल योगा करा. फेशियल योगा तुम्हाला जो ग्लो देणार, as an anti ageing effect देणार, त्याचे 6 to 7 steps आहेत. तुम्ही यूट्यूबला बघू शकता, एक्सपर्ट्सचे व्हिडिओ तुम्ही बघा, लोकल व्हिडिओ नाही पाहिजेत, एक्सपर्ट्सचे व्हिडिओ बघायचे. एवढी अमेझिंग त्यामध्ये पॉवर आहे की तुम्हाला स्किन टाईटपासनं, तुमचा स्किन ग्लो करेपासनं आणि ॲज अन अँटी एजिंग इफेक्ट तुम्हाला ते देतं.
Results पण आहेत.
त्यामुळे तुम्हाला बघा, हॅपी हार्मोन्स पण सिक्रेट होतात. तुमचंच तुम्ही यंग पण दिसता, तुमची बॉडी पण शेपमध्ये राहतं. म्हणजे आजकाल तर सगळ्या बायकांनी हे सगळं करायला पाहिजे दैनंदिन जीवनात. आपण म्हणजे आता आपण, मी म्हणा, तुम्ही म्हणा किंवा घरगुती कामं करणारे बाकी सगळ्या आपल्या स्त्रिया ज्या आहेत, स्वतःच्या शरीराकडे बिलकुल लक्षच नाही देत. त्या सारख्या त्यांच्या कामात घड्याळ, हां हे काम राहिलं, ते काम राहिलं. अरे तुम्ही पण आहे ना, तुम्ही तुमच्याकडे लक्ष द्या. तुम्ही स्ट्रॉंग, तुम्ही खुश तर कामं हजार करणार. तुम्ही खुश राहा म्हणजे तुमचं सगळं विश्व चांगलं राहतं.
हटके संवाद.